जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या प्रयत्नातून संग्रामपूर शहरातील विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण कार्यक्रमाचे आयोजन सोळा सप्टेंबर रोजी अकरा वाजता संपन्न झाले. यामध्ये परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी यांच्या निर्मलधाम आश्रमचे भूमिपूजन आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते व नगराध्यक्ष सौ उषाताई सोनोने यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी आमदार संजय कुटे यांनी परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी यांना नमस्कार करून प्रतिमेचे पूजन केले. चैतन्याची जाणीव कशी होते हे त्यांनी स्वतः अनुभवले. परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी प्रणित कुंडलिनी जागृती व आत्मसाक्षात्कारची माहिती मिलिंद पाचपोड, किशोर खत्री यांनी सर्वांना दिली. पन्नास लक्ष रुपयांचा निधी हा निर्मलधाम आश्रमसाठी मिळवून दिला. त्याबद्दल सर्व सहजयोग परिवाराने आमदार संजय कुटे यांचे आभार मानले. MCN news मराठीसाठी कैलास खोट्टे, सोनाळा.
निर्मला देवी संग्रामपूर येथे होणाऱ्या नियोजित आश्रमासाठी श्रीमान संजयजी कुटे यांच्या निधीतून पन्नास लाख रुपयाचा निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. याबद्दल बुलढाणा जिल्हा सहजयोग परिवारातर्फे त्यांचे खूप खूप आभार. श्री माताजींचे कोटी कोटी धन्यवाद.